नमस्कार मित्र हो, मी कॉम्रेड gangadhargaikwadnanded, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, central of Indian trade union आणि अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 6 महिन्यापासून साखळी उपोषण करीत आहोत. यापूर्वी देखील आम्ही एक वर्षे साखळी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की नांदेड शहरामध्ये 2023 आणि 2024 मध्ये अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीमध्ये अत्यंत सखल भागामध्ये राहणाऱ्या लोकांचे नुकसान झाले होते, नदी काठावरील राहणाऱ्या लोकांचे नुकसान झाले होते आणि आम्ही राज्य आणि केंद्र सरकारकडे सानुग्रह अनुदानाची मागणी केल्यामुळं नांदेड शहरातील पूरग्रस्तांना 10,000 रुपये प्रमाणे रक्कम मंजूर झालेली आहे, अनुदान मंजूर झालेलं आहे. ती अनुदान वाटप करण्याची जबाबदारी शासनाच्या शासन आदेशाप्रमाणे तहसील कार्यालयातील मंडळाधिकारी, तलाठी आणि महानगरपालिकेतील क्षेत्रीय अधिकारी, पर्यवेक्षक आणि वसुली लिपिक अशा या सर्व मोद्यांकडे आहे. परंतु नांदेड महापालिकेतल्या या सर्व दोन्ही ऑफिसच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी संगनमत करून शासनाचे जे आदेश आहेत, शासन आदेश जो आहे त्या आदेशामध्ये जे गाईडलाईन आहेत, जे नमूद आहे त्याचं पूर्णतः उल्लंघन करून बोगस 18,000पेक्षा अधिक लोकांची पूरग्रस्तांची म्हणून यादी तयार केलेली आहे आणि त्या यादीवर आक्षेप घेण्यासारखं आता काही राहिलेलं नाही, कारण यादीच्या संदर्भाने शासनाचा आदेश आहे की GPS कॅमेराद्वारे फोटो काढावेत आणि पंचनाम्यासोबत जोडावेत, परंतु तसं नांदेड महापालिकेच्या आयुक्तांनी, अतिरिक्त आयुक्तांनी व आपत्ती अधिकाऱ्यांनी व त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी केलेलं नाही. आणि तेवढीच जबाबदारी तहसील कार्यालयातले तलाठी असतील किंवा मंडळ अधिकारी असतील यांची संयुक्त जबाबदारी होती, परंतु त्यांनी दोघांनीही तसं केलेलं नाही. दुसरा मुद्दा आदेशामध्ये नमूद आहे की म्हणजे तुम्ही जिथं पंचनामे करणार आहात त्याचा घर नंबर, त्याचा आधार कार्ड नंबर आणि त्यांचा एरिया वगैरे सर्व आणि हे सर्व पंचनाम्यासोबत जोडायचं आहे. परंतु हे काही न करता महानगरपालिका ह्यामध्ये मुख्यतः जबाबदार आहे, कारण त्यांचे जास्त कर्मचारी या कामामध्ये होते आणि महानगरपालिकेच्या ॲक्च्युअल वसुली लिपिकांना जे कर वसुलीचं काम करतात त्यांना नांदेड शहरातील एकंदरीतच भौगोलिक परिस्थिती माहीत आहे, सर्व गल्लीबोळातले लोक माहीत आहेत, गल्लीबोळामध्ये सखल भाग कुठं आहे, पाऊस कुठं साचू शकतो, ही सर्व माहिती त्यांच्याकडे आहे. परंतु यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आमच्या जनसंघटनांच्या वतीने आम्ही 26-27 जुलै 2023 मध्ये ज्यावेळेस पाऊस पडला होता तेव्हा 1 ऑगस्ट 2023 पासून महानगरपालिका, कलेक्टर ऑफिस, तहसील कार्यालय इथं आंदोलन केलेले आहे. आणि आंदोलनामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत ते BAMS doctor आहेत आणि त्यांचा अभ्यास जो आहे नांदेड शहराचा, त्यांचा अभ्यास आणखी पूर्ण झालेला नाही. आणि खरं तर नांदेडमध्ये 8 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या आहे. महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून, अतिरिक्त आयुक्त म्हणून किंवा जे अधिकारी म्हणून जबाबदारी आहेत ते पेलण्यास हे कमी पडत आहेत. नांदेडच्या लोकसंख्येचा विचार जर केला तर नांदेड महानगरपालिका हे मेट्रो शहर आहे, मोठं शहर आहे आणि त्यामुळं नांदेडमध्ये IAS दर्जाचे आयुक्त महानगरपालिकेला असावेत असा नियम आहे. परंतु इथं वसुलीबाजीनं आलेले सर्व अधिकारी हे या नियमाचं उल्लंघन करतात आणि गोरगरीब जे लोक आहेत नांदेड शहरामध्ये जे त्यांच्याकडं लोक काही प्रश्न होऊन जातात त्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांचा बिलकुल रस नाही. आणि खऱ्या अर्थानं यापूर्वी अनेक IAS अधिकाऱ्यांनी इथं नांदेडमध्ये सेवा बजावलेली आहे, कर्तव्य कठोर त्यांनी कामं केलेली आहेत. माननीय निपुण विनायक साहेब, त्यांचं नाव आजही नांदेडमधील जनता घेत असते. पुन्हा माळी साहेब, लवराज माळी साहेब आणि खोडवेकर साहेब असे अनेक IAS अधिकारी येऊन गेलेले आहेत. परंतु या अलीकडच्या काळामध्ये म्हणजे प्रमोटेड लोक आल्यामुळं त्यांचा रस जो आहे तो कामामध्ये नसून मलिदा कसा आपल्याला मिळेल याकडेच त्यांचं पूर्ण लक्ष आहे. तर ह्यामध्ये बोगस पंचनामा केल्याच्या नंतर आणखी प्रकरण पेटलं. त्यानंतर जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेबांनी एक आदेश काढून आक्षेप घेण्याची एक तरतूद केली, परंतु त्यामध्ये देखील बोगसगिरी करण्यात आलेली आहे. आणि विशेषतः नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त म्हणतात की ही जबाबदारी आमची नाही. तहसीलदार साहेबांचं म्हणणं आहे की ही जबाबदारी महानगरपालिकेची आहे, आमचा काही संबंध नाही. आणि ॲक्च्युअल ह्यामध्ये असं झालेलं आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व आमच्या CITU व अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेनं वेगवेगळे विविध आतापर्यंत 56 आंदोलनं करून हा निधी खेचून आणलेला आहे. आणि हा निधी खेचून आणल्याच्या नंतर हा निधी कसा बोगस लोकांच्या खात्यावर वर्ग करता येईल यासाठी पूर्ण प्लॅनिंग आपल्या दोन्ही तहसील आणि महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेले आहे. GR मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की 6/9/2024 रोजी जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत साहेब असताना त्यांनी GR काढला आणि त्यामध्ये की 8 दिवसामध्ये पंचनामे करून पैसे वर्ग करावेत असं सुस्पष्ट लिहिलेलं आहे. परंतु नांदेड महानगरपालिकेच्या आयुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना, उपायुक्तांना, आपत्ती अधिकाऱ्यांना आणि यांच्याकडे एक 70-80 त्यामध्ये नमूद GR मध्ये बिल कलेक्टर व त्यांचे इतर कर्मचारी आहेत आणि तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी, पुन्हा त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्राचे तलाठी आहेत. परंतु यांना 6 महिने हे यादी तयार करण्यासाठी का लागलेत हा आमचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष म्हणून प्रश्न आहे.
आणि आम्ही सुरुवातीपासूनच माननीय जिल्हाधिकारी कार्यालय असतील किंवा विभागीय आयुक्त असतील यांच्या कानावर ह्या गोष्टी घातल्यात, लेखी निवेदन दिलेले आहेत. आणि आम्हाला ज्यावेळेस शंका आली होती त्यावेळेस आम्ही म्हणालो होतो की जे पंचनामे करण्यासाठी लोक जबाबदार आहेत त्यांच्या मोबाईलचे व्हॉट्सअप चॅट तपासावेत, जेणेकरून त्यांनी सर्व दलालांमार्फत बोगस नावं मागून घेतलेली आहेत आणि सर्व या अधिकाऱ्यांनी आपले त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या सर्व नातेवाईकांची नावं टाकली आहेत.
याने गेल्या वर्षी यांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, परंतु सदनभाग आणि एकदम स्लम एरिया आहे, परंतु यांना पैसे मिळाले नाहीत असे यांचं म्हणणं आहे. परंतु गेल्या वर्षी महापालिका आणि जिल्हाधिकारी तहसीलदार महोदयांनी एक चांगला निर्णय घेतला होता.
आमचं म्हणणं आहे की मुख्य आमची अडचण ही आहे की GPS कॅमेऱ्याद्वारे फोटो काढून पंचनाम्यासोबत जोडावेत, एकही फोटो काढलेला नाही.
त्यामध्ये नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर यांनी देखील प्रश्न लावून धरला होता आणि त्यांचे देखील आम्ही आभार व्यक्त केलेले आहे.
म्हणजे याचा अर्थ आहे की यांनी सर्व आपले वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची दिशाभूल केलेली आहे, कायद्याचा जो आदेश होता त्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांना जवळच्या मित्रांचे नावं टाकून या सर्व लोकांचे नावं टाकून 18,000पेक्षा अधिक जे आम्ही निधी मंजूर करून आणला आंदोलन करून, तो निधी चुकीच्या लोकांच्या खात्यावर वर्ग करून 50% रक्कम हे मधल्या मार्गाने घेत आहेत असे पूर्ण नांदेड शहरामध्ये चर्चा आहे.
तर आता तातडीनं या सर्व लोकांना नैसर्गिक आपत्तीची मदत धन्यवाद. मी comrade Gangadhar Gaikwad, secretary, Central Building Trade Union Nanded जिल्हा कमिटी. हिमायतनगर हे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये तालुका आहे आणि त्या तालुक्याच्या मागील 70 वर्षापासून हे पीडित प्रश्नार्थी जे आहेत ते वास्तव्यास आहेत, त्यांचा रहिवासी आहे, त्यांना नंबर 43 मालकी हक्क प्रमाणपत्र अद्याप देण्यात आलेलं नाही. नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांनी अनेकांना आश्वासनं दिलेली आहेत, लोकप्रतिनिधींनी आश्वासनं दिलेली आहेत.
दिनांक 20 मार्च 2025 पासून जिल्हाधिकारी नांदेड कार्यालयासमोर अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे प्राणांतिक आमरण उपोषण सुरू होणार आहे आणि त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या पत्रानुसार, माननीय तहसीलदार नांदेड यांनी काढलेल्या पत्रानुसार नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांनी जनवादी महिला संघटनेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या नावाने पत्र काढलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की महानगरपालिका आणि तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी अतिवृष्टीमध्ये सर्वेक्षणाचं काम, पंचनाम्याचं काम अत्यंत योग्य पद्धतीने केलेलं आहे आणि
अत्यंत खालचा पारा आपल्या वातावरणाचा तापमानाचा घसरलेला असताना देखील आज 300 इथं महिला पुरुष हिमायतनगरचे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आज आम्ही गेलो असता त्यांची भेट होऊ शकली नाही, परंतु नगरपालिका प्रशासनाचे सह आयुक्त जे आहेत गंगाधर येवलवार साहेब त्यांच्यासोबत आमची भेट झाली, त्यांच्याबरोबर चर्चा झाली. इथं अत्यंत कडाक्याच्या थंडीमध्ये लहान लहान बालकं देखील उपोषणामध्ये सामील आहेत. जिल्हा आणि राज्य प्रशासनाला आमची विनंती आहे की हिमायतनगरच्या नमुना नंबर 43चा प्रश्न जो आहे तो एका मिनिटाचं काम आहे जिल्हाधिकारी महोदयांचं.
त्यामुळं महानगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावं आणि 20 तारखेचं उपोषण जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुम्ही करणार आहात ते थांबवावं आणि सहकार्य करावं.
त्यांनी तातडीनं या प्रकरणाकडे लक्ष द्यावं आणि हे उपोषण कसं लवकरात लवकर उठवता येईल या दृष्टिकोनातून भूमिका घ्यावी, निर्णय घ्यावा आणि मुख्याधिकारी हिमायतनगर यांना आदेशित करावं.
परंतु आमचं म्हणणं आहे गिरीश कदम जे आहेत हे अत्यंत चलाकीनं काम करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अत्यंत मुजोर अधिकारी म्हणून त्यांच्या काळामध्ये खूप प्रकरणं घडलेली आहेत.
त्या उपोषणामध्ये जे 156 लोक उपोषणार्थी आहेत त्यांच्या नावाने नमुना नंबर 43चा उतारा देण्यात यावा आणि ही कारवाई तातडीने जर झाली नाही, लोक विकास संघर्ष समिती आणि Central Building Trade Union Nanded जिल्हा कमिटी उद्या यापेक्षा तीव्र आंदोलन करेल.
गुंटेवारीची जबाबदारी मुख्यतः अतिरिक्त आयुक्त म्हणून त्यांच्याकडे आहे. त्यांच्या काळामध्ये संचिका जाळण्याचं काम देखील झालेलं आहे आणि गुंटेवारीतला भ्रष्टाचार असेल किंवा कचऱ्याचा घोटाळा असेल, असे अनेक घोटाळे त्यांनी नांदेड महापालिकेच्या वतीनं दाबून टाकलेले आहेत.
आणि या ठिकाणी वजरा शेख फरीद तालुका.
माहूर गावठाण विस्तार वाढत्या योजनेसंदर्भात देखील मागील 1.5 वर्षापासून साखळी उपोषण CITUच्या वतीनं सुरू आहे, त्या मागण्या देखील सोडवण्यात याव्यात.
शासन आदेश जो महाराष्ट्र राज्य सरकार आणि माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांनी काढला होता, त्या आदेशामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की 9/9/2024 पर्यंत 1 ते 3 सप्टेंबर पर्यंत जो पाऊस पडला होता त्या पूरग्रस्तांची यादी तयार करावी, पंचनामे करावेत आणि GPS कॅमेराद्वारे काढलेले फोटो सोबत जोडावेत आणि 9/9/2024 पर्यंत या ही अंतिम तारीख माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आणि राज्य सरकारनं GR मध्ये निर्धारित केलेली आहे.
वज्रा सर्कल येथे 5 लाख आम्ही जी मागणी केली होती घरकुलासाठी ती मंजूर झालेली आहे, परंतु राज्य सरकारकडे जो या अनुषंगाने प्रस्ताव पाठवला तो अंमलात आला नाही. त्या अनुषंगाने वज्रा येथे 262 लोकांना जे प्रस्तावित आहेत त्यांना तातडीनं जागा मंजूर करण्यात यावी हे देखील मागणी आहे.
परंतु 6 महिने महानगरपालिका आणि तहसील कार्यालयानं पंचनामे पूर्ण केले नाहीत आणि यादी जी आहे ती पूर्ण न करता आपल्या जवळच्या लोकांना कशी सूट देता येईल, कशी संधी देता येईल, त्यांचे नाव कसे घेता येईल, यासाठी त्यांनी 6 महिने लावलेले आहेत.
इतरही आमचे 2 उपोषण या ठिकाणी सुरू आहेत. खेरणी पोलीस स्टेशन लिमिट हद्दीमध्ये एक गाव आहे, त्या ठिकाणी आमचे डोमिटे मामा भेटायला बसले आहेत कलेक्टर ऑफिसला. त्यांच्या मागण्याच्या अनुषंगाने देखील जिल्हाधिकारी कार्यालयाने पत्र काढले, परंतु त्यांच्याशी ते पीडीओ महोदय त्यांना दुर्लक्ष करत आहेत.
त्यामुळं यांनी GRचा पूर्ण म्हणजे उल्लंघन केलेलं आहे GR शासन आदेशाचं. त्यामुळं ही बनावट यादी जी आहे ती तात्काळ रद्द करावी.
त्यांच्या नावावर देखील लवकर अर्ज उतारा तात्काळ देण्यात यावा अशी मागणी आहे.
वेगवेगळ्या आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आत्मदहनाच्या परवानग्या मागितलेल्या आहेत, आत्मदहनाच्या काही नोटीस दिलेल्या आहेत आणि महानगरपालिका आणि तहसील प्रशासन या कुठल्याही आंदोलनाला जुमानण्यास तयार नाहीत.
2 दिवसामध्ये आमचे प्रश्न जर सुटले नाहीत तर तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. हिमायतनगरचे आमचे साथीदार, सहकारी आणि आमच्या संघटनेचे सभासद जे नगरपंचायतमध्ये सफाई कामगार म्हणून अनेक वर्षापासून कंत्राटी कामगार म्हणून काम करतात, त्यांच्या पेमेंटचा प्रश्न आहे, त्यांच्या किमान वेतनाचा प्रश्न आहे आणि त्यांचं पेमेंट जे आहे बँकेमधून व्हावे ही आमची मागणी आहे.
हजारो हजारो लोकांचे मोर्चे काढलेले आहेत, ते सर्व व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहेत. घरामध्ये ज्यांच्या पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्यांना अनुदान देण्यास तयार नाहीत. आणि आता हा प्रश्न 10,000 रुपयाच्या अनुदानाचा राहिला नाही, तर 50% रक्कम महानगरपालिका आणि तहसीलच्या मंडळ अधिकारी आणि तलाट्यांनी हडप करण्याचा पूर्ण प्लॅन केलेला आहे.
या सहकारी देखील मागण्या आमच्या तातडीनं सोडवाव्यात अशी आमची विनंती आहे.
जिल्हाधिकारी असतील आणि त्यांचे वरिष्ठ असतील, विभागीय आयुक्त यांनी ह्यामध्ये लक्ष घालण्याची अत्यंत गरज आहे. छत्रपती संभाजीनगर विभागाचे विभागीय आयुक्त माननीय दिलीप गावडे साहेबांना देखील आम्ही प्रत्यक्ष भेटून ही सर्व माहिती दिलेली आहे. आणि आता नूतन जिल्हाधिकारी म्हणून नांदेड जिल्ह्याचे अत्यंत कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेब इथं रुजू झालेले आहेत. त्यांनी या प्रकरणाची पूर्ण चौकशी करावी. बोगस यादी ज्यांनी तयार केलेली आहे त्या सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. आमची विशेषतः नांदेड पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार साहेबांना देखील विनंती आहे की आपण करा संगनमताने होत आहे आणि या सर्व घोटाळा करणाऱ्या संगनमताने घोटाळा करणाऱ्या टोळीवर कारवाई करावी अशी आमची मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व आमच्या सर्व जनसंघटनांची आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, जनवादी महिला संघटना आणि Centre of Indian Trade Union या पक्ष संघटनेचा खरा प्रश्न हा आहे की ज्या लोकांच्या घरामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झालं होतं त्यांना जाणीवपूर्वक महानगरपालिकेच्या आपत्ती अधिकाऱ्याने, महानगरपालिकेच्या वसुली लिपिकांनी आणि तहसीलच्या मंडळ अधिकारी आणि तलाट्यांनी जाणीवपूर्वक डावललेला आहे आणि हा अत्यंत घृणास्पद आणि चीड आणण्यासारखा प्रकार आहे. त्यामुळं ज्या बोगस लोकांचे नावं जे आलेले आहेत या लोकांच्या आक्षेपासंदर्भामध्ये देखील तहसीलदार महोदयांनी जो वीत नमुन्यातील अर्ज भरण्यासाठी एक म्हणजे प्रसिद्धीस दिला होता. त्या अर्जामध्ये देखील असं होतं की एक कॉलम होता, त्यामध्ये असं नमूद होतं की कुणाचे नाव बोगस आले ते आपण कळवावे. आणि नांदेड हे अत्यंत संवेदनशील शहर आहे. एखाद्या लोकांचे आपण जर नाव त्या यादीमध्ये जर टाकले तर त्यांच्याकडून हल्ला होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. आणि अत्यंत बेजबाबदारपणे गुंडागर्दी टाईप जे वागणारे अधिकारी कर्मचारी आहेत यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आमचं आंदोलन यापुढे देखील चालूच राहणार आहे. स्पष्ट लिहिलेलं आहे की आपण जे पूरग्रस्त म्हणून पंचनामे करणार आहोत किंवा यादीमध्ये नाव नमूद करणार आहोत, नोंद घेणार आहोत, त्या लोकांचे, त्या पूरग्रस्तांचे, त्या पीडितांचं पूर्ण नाव लिहावं, पूर्ण नाव लिहावं, घर नंबर लिहावा आणि सर्व ॲक्च्युअल जे फॅक्ट आहे ती सर्व नमूद करावी. परंतु घोळ असा झालेला आहे, महानगरपालिकेचे आपत्ती अधिकारी ज्या समाजाचे आहेत त्या समाजाचे 1,500 पेक्षा अधिक लोक हे अपूर्ण नावाचे आहेत. केवळ त्यांचं म्हणजे पूर्ण नाव नाही, सिंगल नाव आहेत आणि अशा सिंगल 1,500 ते 2,000 लोकांचे नावं पात्र म्हणून ठरवले आहेत. आणि असे काही लोक आहेत की GR मध्ये असं देखील नमूद आहे की एकाच व्यक्तीचं नाव डबल आलं नाही पाहिजे. म्हणजे जिल्हा संकेतस्थळावर पात्र यादी म्हणून प्रसिद्ध केलेली आहे, त्यामध्ये अनेक असे देखील नाव आहेत की एकाच नावाचे 2 बँक खाते जोडलेले आहेत आणि हे सर्व संगनमताने महानगरपालिका आणि तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. 2023 मध्ये अतिवृष्टी झाली होती आणि आम्ही आंदोलन केल्यामुळे असे पैसे मंजूर करून आणले होते आणि त्यावेळेस देखील आमचं आंदोलन जे आहे ते 220 दिवस आम्ही साखळी उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आणि तहसील कार्यालयासमोर केलं होतं. आणि त्यावेळेस देखील मुजोर आणि मस्तावलेल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे नांदेड शहरामध्ये एका पूरग्रस्ताचा, एका उपोषणार्थीचा म्हणजे मृत्यू देखील झालेला आहे. अनेक लोकांना ऍडमिट व्हावं लागलं होतं, काही जणांच्या बीपी वाढल्या होत्या. हे सर्व शासनाकडे नमूद नोंद आहे. आणि आता देखील या बोगस लोकांची यादी जर जिल्हा प्रशासनाने रोखली नाही, ही यादी बोगस आहे, यांच्यावर जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाहीत, अतिरिक्त आयुक्त यासाठी मुख्य जबाबदार आहेत, महानगरपालिकेचे आयुक्त तेवढेच जबाबदार आहेत, आपत्ती अधिकारी आणि त्यांचे अधीनस्थ सर्व बिल कलेक्टर व त्यांचे पर्यवेक्षक जे आहेत, GR मध्ये जे नमूद लोक आहेत, जे GR सुस्पष्ट त्यामध्ये सर्व क्षत्रिय अधिकाऱ्यांच्या नावासह उल्लेख आहे, तलाट्यांच्या नावासह उल्लेख आहे, मंडळ अधिकाऱ्यांच्या नावासह उल्लेख आहे, या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई करावी, फौजदारी गुन्हे दाखल करावेत. आणि हे प्रश्न आता 10,000 रुपयाचा राहिला नसून 18 करोड रुपये नांदेड महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून आणि तहसीलच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून हडप करण्याचा डाव आहे. यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व CITU व अखिल भारतीय जनवादी महिला संघटना रक्ताचा लाल झेंडा घेऊन हे प्रश्न जोपर्यंत सोक्षमोक्ष होणार नाही, जोपर्यंत जिल्हाधिकारी महोदय यावर एक आदेश काढणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. आता आमच्या अनेक महिला आपलं साखळी उपोषणामध्ये बसल्या आहेत. काही महिला आमच्या प्राणांतिक उपोषण म्हणजे आमरण उपोषण करत आहेत आणि 6-6 महिन्यापासून जर उपोषण करण्याची वेळ जर येत असेल तर लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास उडून जाईल. म्हणून आमची राज्य आणि केंद्र सरकार तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे, नांदेड शहरामध्ये जे अतिवृष्टी होऊन त्यामध्ये अनियमितता करून 18 करोड रुपये हडप करण्याचा जो डाव आखला आहे त्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधीचा देखील हात असावा. कारण आमचे एवढे आंदोलन मोर्चे होऊन रोज वृत्तपत्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या येऊन सुद्धा कुठलेही अधिकारी ह्याची दखल घ्यायला तयार नाहीत आणि रक्ताचा झेंडा घेऊन लढणारे आम्ही माणसं हे सर्व यांचा कटकारस्थान जे आहे ते हाणून पाडल्याशिवाय थांबणार नाही. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, लाल सलाम.